हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओची सुरुवात सकाळच्या टिफिनपासूनच केलेली आहे मी. इथे टिफिन बनवला आहे दृष्टीचा, तर 2 पराठे आणि मसाला भेंडी हे तिच्या टिफिनमध्ये मी पॅक करून घेतलेला आहे. आणि मसाला भेंडी आठवड्यातनं एकदा टिफिनवर जातेच आमच्याकडे, कारण तिला टिफिन म्हणजे तिला आवडतं मसाला भेंडी खूप. तर ज्या ज्या भाज्या तिला आवडतात त्याच त्याच भाज्या मी टिफिनवर देत असते. तर अशा 5-6 भाज्या आहेत ज्या आठवडाभर बरोबर आलटून पालटून त्या माझ्याकडे टिफिनवर बनतातच. तर टिफिन बनवला आणि सोबतच तिला वॉटरमेलन देऊन दिलं मी आणि मग ती शाळेमध्ये गेली. तर शाळेमध्ये गेल्यानंतर मम्मी आता इथे चहा ठेवत आहे आणि हा चहा आमच्या काकूंसाठी आहे. तर भांड्याकरिता ज्या काकू येतात त्यांना चहा हवा होता, तर मी इथे त्यांना चहा ठेवून घेतलेला आहे. सोबतच दूध पण बॉईल करायला ठेवलेलं आहे. आणि 2 मिनिट त्यांच्यासोबत बोलायला गेली तर दूध पण बघा थोडं गेलंच. आपण किती क्लीन करतो ना, पण असं थोडंसं नजर जर हटली तर मग परत घाण होते. तर परत थोडंसं सांडलेलं आहे, परत पुसावं लागेल. आणि आमच्याकडे दृष्टी जाते, त्यानंतर मग मी बाकीचा सगळा जो स्वयंपाक आहे तो सगळा आटपून घेते आणि आटपून झाल्यानंतर लगेच मग भांडे पण मी स्वच्छ करून बाहेर ठेवते, त्यामध्ये पाणी घालते, कारण लगेच 10:30पर्यंत कधी 10पर्यंतच आमच्या काकू येतात आणि 10पर्यंत त्या येतात ना, त्यामुळे मग मला सगळे भांडे वगैरे व्यवस्थित काढून ठेवावे लागतात, पाणी टाकून ठेवावं लागतं. तर मी त्यांना देऊन दिलेलं आणि त्या येतात ना लवकर, त्यामुळे माझे हे सकाळचे स्वयंपाकाचे वगैरे कामं लवकर आटपून पण जातो. तर मी इथे ना लाल मिरचीचा ठेचा तयार केला होता. हा ठेचा मी रात्रीच बनवला होता, थंड झाला त्यानंतर मग मी अशा काचेच्या कंटेनरमध्ये भरून ठेवला. थोडा वाचला आहे तर मग मी या वाटीमध्ये ठेवला, म्हणजे मी जेवण वगैरे करील तेव्हा हा होऊन जाईल. आणि ह्या लाल ओल्या मिरच्या आणि लसूण याचा हा ठेचा आणि इतका टेस्टी बनतो लागतो हा. तसे जेवताना असे ठेचे वगैरे असले की खूप चांगलं वाटतं. आणि यामध्ये मी थोडं व्हिनेगर घालते, त्यामुळे हा 8 दिवसही हा ठेचा खराब होत नाही, बाहेर राहतो तरी पण खराब होत नाही. तर मी हिरवी मिरचीचा बनवून ठेवला होता, तो संपत आलेला होता. तर मग मी भाजी आणायला गेली त्यावेळी मला दिसल्या लाल मिरच्या, तर घेऊन आले मी. तर हा बघा, हा हिरवी मिरचीचा ठेचा आहे. तर यामधलं तेल थोडं कमी झालेलं आहे. तर हा पण ठेचा 8 दिवसाच्या आधीचाच आहे आणि हे जे ठेचे वगैरे आहे अजिबात खराब वगैरे होत नाही. तर आणि हे जे आहे हे आवळा आणि गूळचा आहे मुरब्बा. आणि असे म्हणजे हातालागतच मी छोट्या छोट्या बरण्यांमध्ये असं काढून ठेवते. आणि हे जे आहे लिंबूचं लोणचं आहे, गूळ आणि लिंबूचं लोणचं आहे आणि हे खूप जुनं लोणचं आहे माझ्याकडलं.
आणि एका छोट्या बरणीमध्ये आंब्याचं पण आहे. तर असं मी छोट्या छोट्या बरण्यांमध्ये ठेचे किंवा लोणचं वगैरे असे ठेवत असते. जेवण करताना ज्यांना पण लागलं ते घेतात. आणि आमच्याकडे ना सर्वांनाच आवडते लोणच्यासोबत <clears throat> लोणचं किंवा मग ठेचे वगैरे घेऊन जेवणं, तर घेतात ते सगळे. तर मी ओट्यावरच छोट्या छोट्या बरण्यांमध्ये काढून ठेवलेले आहे. तर आमच्या काकू वगैरे आपलं काम करत आहे. मी त्यांना चहा वगैरे नेऊन दिला, चहा घेत आहे ते. आणि काकू तर आपलं काम करत आहे. मीही कापड घेतलं आणि डस्टिंग करायला आली इथे. आणि मध्यंतरीत ना मी थोडं म्हणजे लिव्हिंग रूममध्ये थोडं चेंजेस केले होते. तर हे जे शो स्टँड आहे हे मी टीव्हीजवळ ठेवलेलं आहे. तर दारापुढे असल्यामुळे ना इथे खूप डस्ट होत बसते. तर एक दिवसाच्या आड थोडी मी तिथनं क्लीन करून घेत असते. पण टी टेबल तर हा रोज क्लीन करावाच लागतो. तर मी हेही टी टेबलही पुसून घेतलेलं आहे. सोबतच माझ्याजवळ जे व्हाईट कलरचं दिसत आहे ना ते माझ्या दुकान मधलं ना बँगल स्टँड आहे. तर बँगल स्टँड मी थोडं साफ केलं तर हे काढून आणले होते आणि याला स्वच्छ घासून धुवून वगैरे व्यवस्थित ठेवून दिले. पुढेच ठेवले होते ते की मी आता जाईल बा दुकानामध्ये तर घेऊन जाईल म्हणून. मग तेही मी व्यवस्थित एका पॅकेटमध्ये भरून ठेवले, जेव्हा जाईल तेव्हा घेऊन जाईल. सकाळचे हे कामं जर आपण पटापट आवरून घेतले ना तर लवकरच आपल्याला कामातनं सुट्टी मिळते आणि घरही आपलं दिवसभरासाठी खूप छान क्लीन राहते. आळस केला तर मग घर तसंच राहते, डस्टी राहते. त्यामुळे सकाळी नो आळस, सकाळी पटापट पटापट सगळे कामं व्यवस्थित करायचे. आणि सकाळी हे सगळं मी व्यवस्थित केलं होतं, पण कसं शाळेत वगैरे जायच्या आधी मग इथल्या वस्तू तिथे जातातच त्या. परत एकदा व्यवस्थित करून घेतलं. आणि हा प्लांट ना थोडा उन्हामध्ये ठेवून होता, तर मी याला इथे थोडं सावलीत आणून ठेवलं. त्याचे फूल ना थोडेसे असे याच्यासारखे झालेले आहेत. आणि हे बोर पण थोडे वाळू टाकले होते मी. तर हे बोर ना छान कडक वाढलेलेच होते बोर, पण वरती टेरेसवर वाढले होते, त्यामुळे मग मी परत खाली आणले, त्याला धुतले मी चांगले स्वच्छ आणि थोड्या वेळासाठी बाहेर उन्हामध्ये ठेवले होते. तर त्याला म्हणजे उकडेल मी त्याला कुकरमध्ये मीठ पाणी साखर वगैरे घालून उकडेल आणि ते उकडलेले बोरं खायला खूप चांगलं वाटते. तर म्हटलं चला हे दोनदा उकडून होतील, एवढे क्वांटिटीमध्ये होते ते. तर उकडलेले बोरं कोणाकोणाला आवडतात कमेंट्स करून नक्की सांगाल. तर पूर्ण क्लीन वगैरे केलं मी सगळं घर वगैरे. आणि अंगण सकाळीच झाडलं होतं बरं मी 6:30-7 वाजता जेव्हा उठली ना तेव्हाच झाडलं. पण आता जरा पानझडी वगैरे आहे आणि समोरचे जे आंब्याचं झाड आहे ना आमच्या, त्या आंब्याच्या झाडाचा ना इतका कचरा पडतो अंगणामध्ये, खूपच पडतो. त्यामुळे परत एकदा झाडून काढलं आणि बाहेर होतीच तर पार्सल आले. तर हे दोन पार्सल आलेले आहेत. आणि हे माझ्या मुलीने ना ड्रेस बोलवला होता, तर तिचा बर्थडे आहे आता, तर तिने स्वतःसाठी ड्रेसेस बोलवलेले आहेत. त्यातला हा एक ड्रेस आलेला आहे. तर आणि म्हटलं बघते क्वालिटी वगैरे कशी आहे, तर जर योग्य नसलं तर मग आपल्याला रिटर्नला वगैरे टाकायला बरं होते. पण मला ना मिशोवरनं म्हणजे मिशोवरनंच बोलवलेलं आहे. हे बघा, स्कर्ट आहे पिंक कलरचं आणि त्यामध्ये की नाही व्हाईट कलरचे असे बारीक बारीक अगदी खूपच बारीक असे फ्लावर आहे. आणि म्हणजे कोणत्या कंपनीचं आहे आणि क्वालिटी कशी आहे मी हे चेक करत होती. आणि सॉफ्ट आहे अगदी कापड, मस्त जाड आहे. स्कर्टचं कापड जाड पण आहे आणि सॉफ्ट पण आहे. आणि असं त्यामध्ये ना या प्रकारे डिझाईन पण त्याची करता येते. तर तिनेच बघितलं, माझ्या लहान मुलीनेच बघितलं, तिने तिच्याच पसंतने हे केलं. फक्त मी रिव्ह्यू बघितले आणि ऑर्डर मी करून दिलं, पण तिनेच चेक म्हणजे सिलेक्ट केला होता. तर आणि आतमधनं ना थोडं छान असं सॉफ्ट आहे, व्हाईट कापड आहे बघा, खूप सॉफ्ट आहे. आणि जर थोडं जरी म्हणजे रुतणारं असेल किंवा काही असेल तर मग असे कपडे ना मुली घालत नाही, तसेच पडून राहतात. त्यामुळेच मग मला म्हणजे ह्या स्कर्टचे रिव्ह्यूज चांगले वाटले तर मग मी बोलवलं आणि खरंच ती स्कर्ट खूप चांगली आली आहे. आणि हा एक टॉप पण बोलवलेला आहे. तर ह्या टॉपची ना रेट जास्त नव्हता, मला वाटलं व्यवस्थित येणार नाही, पण रेटच्या मानाने ना खूपच चांगला आलेला आहे हा. थोडा क्रशमध्ये कापड आहे, जॉर्जेटमध्ये जसा असतो ना तशासारखा कापड आहे आणि लांब स्लीव्ज आहेत आणि यामध्ये ना असं बांधायलासुद्धा आहे. आणि मुलींना थोडं फॅन्सीच पाहिजे असते, तर कमी पैशामध्ये जर फॅन्सी असेल तर खूप चांगलं आणि तिच्या मापाचं मेन म्हणजे आलेलं आहे. माझी बघा. आणि जर ज्या मुलींना थोडेसे अशा रोड वगैरे असतात त्यांना अशा लांब स्लीवचेच चांगले वाटतात. तर मी तिच्यासाठी हा बोलवलेला हा टॉप आहे आणि हा स्कर्ट आहे. तर पिंक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन कसं वाटते कमेंट्स करून नक्की सांगाल. मला तर हे स्कर्ट टॉप खूप आवडलेला आहे. आणि मला तरी मी मिशोवरून जेवढे प्रोडक्ट मागवते ना तर मला खूप कमी असं होतं की मी रिटर्न पाठवलेलं असते. मी म्हणजे खूप कमी प्रोडक्ट्स असे रिटर्न पाठवलेले आहे आतापर्यंत, कारण ज्याही वस्तू मी बोलवते ना त्या रिव्ह्यूज बघते किंवा त्याचे स्टार्स बघते, पुष्कळ रिव्ह्यूज बघितल्यानंतरच मग मी बोलवते. तर मला कधीच मिशोवरनं ना असं रिटर्नचं वगैरे काहीच असं येत नाही. फक्त एकदाच झालं होतं की चुकीचे प्रोडक्ट्स आले होते आणि चुकीच्या त्या वस्तू इतक्या घाणेरड्या आल्या होत्या की ते बघितल्याबरोबर शॉक झाले होते की मी की हे काय, म्हणजे ते स्कॅम केल्यासारखंच होतं. त्याच्यामध्ये घाणेरडे कपडे होते, यूज कपडे होते, खूप गंद होतं तो स्कॅम. त्याच्यानंतर ते रिटर्न गेलं पटकनच, पण होतं कधी कधी असं. तर त्याच्यानंतर ना मी हे डोश्यासाठी ना तांदूळ भिजायला घातले होते.
तर हे राशनचे तांदूळ जे असतात ना, ते इडली डोश्याला मी तेच वापरते. तर त्याच्यामध्ये की नाही हे असंच येतं, काही तांदूळ ना असे व्हाईट व्हाईट दिसतात. तांदूळच आहे की दुसरं काय आहे, मला याचाच प्रश्न नेहमी पडतो. तर मी डोसे बनवण्याकरता त्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ पण घालते आणि थोडेसे मेथीदाणे पण घालत असते. आणि उडदाची डाळ आणि तांदूळ तर असतातच. छान बारीक केले. त्यानंतर मी आता इथे लागलेली आहे स्वयंपाकाला. तर डोशाकरिता मी इथे आलूची चटणी तयार करत आहे आणि तेल घेतलेलं आहे, रायजिरं घातलं, 3 मोठे कांदे मी यामध्ये लांब कापून घातलेले आहे, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. थोडं हलकंसं झालं, कांदे झाले की त्यामध्ये मी ना हळद आणि धनिया पावडर, 2 चमचे धनिया पावडर आणि हळद थोडी जास्त आणि चवीप्रमाणे मीठ हे घालते, कारण हळद थोडी जास्त घातली ना तर रंग चांगला येतो. आणि सोबतच ना थोडं मी हलकंसं पाणी घालते यामध्ये. हलकंसं पाणी घातलं आणि अगदी 1-2 टीस्पून एवढं पाणी घालते आणि त्यानंतर मग बॉईल केलेले आलू त्यामध्ये घालते, जेणेकरून की नाही जी आलूची चटणी आहे डोशासोबतची जी थोडीशी अशी छान असते ना, अशी थिक नसते जास्त, त्यामुळे तशी छान बनते. आणि छान मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये खूप सारा कोथिंबीर घालायचा आहे. आणि आलूच्या चटणीमध्ये जे दालिया असतो ना तो मला घालायला भरपूर आवडतो. दालिया म्हणजे फुटाण्याची जी डाळ नसते का, ती थोडी हलकीशी घालायला मला आवडते, तर तीसुद्धा मी कांद्यासोबतच घालून देत असते. तर यामध्ये मी आता भरपूरसा कोथिंबीर घातलेला आहे आणि झाली आपली तयार आलूची चटणी. आणि डोसा हा प्रकार खूप आवडीचा असतो, त्यामुळे आमच्याकडे हा डोसा प्रकार रात्रीच्या वेळी मी जास्त करून बनवत असते. तर इथे मी आता सांबार फोडणी घालत आहे, त्यासाठी परत राई जिरं तेलामध्ये थोडासा कांदा, त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा चांगल्या प्रकारे होऊ द्यायचा आहे. सोबतच ना मी वरण शिजवून ठेवलेलं आहे. वरणामध्ये वांगं आणि मुंगण्याची जी शेंग असते ती घातली होती, ते शिजवून ठेवलं आहे. आणि कांदा झाल्यानंतर त्यामध्ये तिखट, मीठ, हळद, जे कोरडे मसाले असतात आपले ते सगळं घातलं. सोबतच हिंग घातलं, कारण तेलात घालायची विसरली, त्यामुळे नंतर घातलं. आणि टोमॅटो घातला आणि चांगलं मिक्स केलेलं आहे. आणि सोबतच ना चिंच भिजायला घातली होती गरम पाण्यामध्ये. इथे मी 1.5 चम्मच एवढं मी सांबार मसालासुद्धा घातलेला आहे आणि या सगळ्या मसाल्यांना चांगलं होऊ दिलं आधी तेलामध्ये. त्यानंतर गरम पाण्यात भिजलेली चिंचेचं पूर्ण पाणी मी त्यामध्ये घालून दिलेलं आहे आणि परत एकदा मिक्स केलेलं आहे आणि गूळ घालणार आहे. तर बघा एवढा मी असा गूळ घातलेला आहे फोडून त्यामध्ये.
गूळ चिंच याचं प्रमाण छान असलं ना तर हा जो आपण सांबार बनवतो डोशासोबत खायचा तो खूप छान बनतो. आणि वरण टाकण्याच्या आधी की नाही मी त्यामध्ये थोडा कोथिंबीर घालून देते. आणि इथे सांबार बनवते आहे म्हणून मी कोथिंबीर आधी घातला असं नाही, जेव्हाही मी वरण बनवते ना, सिंपल असं तडक्याचं वरण जरी बनवायचं असेल ना तरीसुद्धा मी कोथिंबीर त्यामध्ये उकडते वेळेसच घालून देते. आणि वरणच असं आहे की त्यामध्ये मी सांबार आधी घालून देते, कारण मला असं म्हणजे त्याचा जो सुगंध की त्याचं ते टेस्ट आहे ती मला आवडते वरणाची, कोथिंबीर घातलेली उकडलेलं. तर इथे मी कोथिंबीर घालून दिलं, थोडं होऊ दिलं आणि त्यानंतर मग मी इथे सांबार घालून दिलेला आहे. आणि डोशाचा हा जो स्वयंपाक असतो ना हा खूप मला बनवायला पण आवडतं आणि आमच्याकडे ना सर्वांना खायलासुद्धा आवडतं. तर बरेचदा मी रात्रीच्या वेळेस ना असं डोसे वगैरे बनवत असते. सकाळच्या वेळेस खूप कमी बनवते मी, कारण रात्रीच्या वेळी ना डोसे वगैरे बनवले तर मग दुसऱ्या दिवशी सकाळचे जे असते ना त्यावेळेसचा नाश्ता हा एक आपला टेन्शन संपून जाते की नाश्ता वगैरे काही बनवायचं असेल तर सॅटर्डे, सेकंड सॅटर्डे किंवा रविवार वगैरे असेल तर मी रात्री हा असा नाश्ता बनवत असते. तर इथं माझा सांबार झालेला आहे, आलूची चटणी झालेला आहे, सोबतच जी शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी असते तीसुद्धा मी छान बनवून ठेवली होती. तर सगळं झालंच आहे, तर म्हटलं चला डोसे बनवते गरम गरम आणि सर्वांना जेवण देऊन देते. तर हे जे बॅटर आहे ना हे तुरंतच बारीक केलेलं होतं, पण तरीसुद्धा ना डोसे वगैरे चांगले बनतात. आणि हे जे मी ब्रशवाली जी बॉटल घेतली आहे ना ही ते एवढी चांगली आहे ना, लगेच असं प्रेस केलं की वरती पूर्ण तेल येतं आणि ब्रशनी पूर्ण तेल ते लावू शकतो. काही काही वस्तू ना किचनमध्ये खूप आवश्यक असतात आणि त्या असल्या ना तर किचनमध्ये बरीचशी कामं ना खूप म्हणजे चांगली होऊन जाते. तर बघा ही जी चटणी आहे ना शेंगदाणे आणि खोबऱ्याची, हीच मी बनवून ठेवली होती. तर त्याला मी तडका देऊ का म्हटलं तर मुली म्हणतात की नको नको आम्हाला तसंच आवडते. त्यामध्ये दही घातलं होतं, शेंगदाणे, खोबरं आणि मिरची घातली होती, कढीपत्ता पण मी त्यामध्येच घातला होता. तर ही आणि थोडीशी साखर पण घालते मी जर दही घातली असेल तर. आणि इथे माझे डोसे पण तयार आहे आणि सगळं झालंच आहे. आणि ह्या बघा ह्या वाट्या ज्या आहेत ना छोट्या छोट्या, ह्या मी डीमार्टमधनं आणल्या होत्या आणि एवढ्या चांगल्या आहे. मी कलरफुल म्हणजे अशा चौघांसाठी चार अशा आहेत माझ्याकडे. तर त्या वाट्यांमध्ये मी जी चटणी आहे शेंगदाण्याची ती घातलेली आहे आणि आता वाढून देत आहे मुलींना. आणि डोसे म्हटलं ना तर गरम गरमच खायला चांगले वाटतात, थंडी अजिबात चांगले वाटत नाही. त्यामुळे मी तिघांनाही वाढून देते आणि पटापट म्हणजे ह्या तव्यावर ना तसेही डोसे पटापटच बनतात, तर त्यांचं खाऊन व्हायचंच राहते. तिघांना मी एकसोबतच देऊन देते आणि त्यांचं खाऊन होतच राहते. तर माझे इथे डोसे पण बनवणं सुरू राहते. आणि जेव्हा मग मी खायला बसते ना तेव्हा मग माझी मुलगी मला बनवून देते.
आपण आपल्या किचनमध्ये किती नवीन वस्तू घेतो ना, आणि एखादी वस्तू थोडी जुनी झाली की आपण म्हणतो की चला ही जुनी झाली दुसरी आणूया. पण डोशाच्या तव्याचं आमच्याकडे तसेच आहे. माझ्याकडे डोशाचे 3 तवे आहेत, पण हा तवाच मला एवढा आवडतो डोशाचा. याच्यावरच मी बरेच म्हणजे नेहमी याच्यावरच डोसे बनवत असते. आणखी 2 तवे आहे आणि एक तर नवीनच आहे, तो मी जास्त यूज पण नाही केलेला आहे, पण मला हाच खूप आवडतो. म्हणजे आपल्या किचनमधल्या काही अशा ठराविक वस्तू असतात ज्या आपल्याला खूप आवडत असतात की त्याच वस्तू घेऊन आपल्याला स्वयंपाक करायला. काही असे चम्मच असतात किचनमध्ये, त्याच वापरायला आपल्याला आवडत असतात. काही अशा कढया असतात किंवा काही असे पातेले असतात, त्याच पातेल्यामध्ये आपल्याला स्वयंपाक करायला आवडत असतात. तर असं असते, माझं तरी असं आहे, तुमचं असं आहे का नक्की सांगाल. आणि इथे बघा चौथंही ताट, माझं तिसरं ताट तयार झालं. यांना म्हटलं तुम्ही पण जेवून घ्या, तर ह्या बोलतात की मुलींना आधी देऊन दे, आपण दोघं सोबत जेवू. मी म्हटलं नाही, तुम्ही पण जेवून घ्या. तर आजच्या व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. Bye bye.